नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची पावती मिळालेली शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6900 रुपये क्विंटल. पुढील पावती आहे या ठिकाणी 6470 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती मानवत या ठिकाणी 6875 रुपये क्विंटल सुपर क्वालिटी दर आहे. पुढील पावती मानवत या ठिकाणची 6465 रुपये क्विंटलचा दर, लूज डाग 10%. पुढील पावती मानवत या ठिकाणची शेतकरी झोडगावचे आहेत. या ठिकाणी 6525 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणी 6920 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. सुपर क्वालिटी कापूस दर. पुढील पावती मानवत परभणी या ठिकाणी 6870.